त्याच्या कारण असाही सांगू शकत की लाखवायचे दाखले आणि खायचे दाप लगले मला वाटत कालच जितके जितके राष्ट्रवादीचे सगळे नेते होते सगळ्यांचे फोटो सगळ्यांचे व्हिडिओ माझ्याकडे आलेले आहेत आणि प्रत्येक जण हा तुटारीचा बापू साहेब चालून काम करत आणि मला असं वाटतं ते दादा किंवा काका की आपण याची सगळी माहिती बीजेपीचे सागर पीचे सागर आहेत असेल शिंदे साहेब असेल गणेशराव शिंदे असेल सानब साहेब असेल सागर असेल ही गोष्ट कळवावी भुजबळांना मंत्रीपद घ्यायचं असेल तर मंत्रीपद घ्यायचं आणि काम करायचं असेल तर ते तुटारीचं काम करायचं तुम्हाला जर एवढा तुटारीचा तुमचा असेल तर मी ह्या मेळाव्याच्या निमित्ताने भुजवळांना जाहीर आवाहन करतो की आपण आपल्या मंत्रीपदाचा राजीनामा द्यावा आणि पुशांतकारीचं नाव आहे आणि भाजप घोषित करण्यात यावं कसं अगर मी भारतीय काय पवार सुद्धा नासा दाखवत असेल तर मला वाटतं हे चुकीचं आहे आम्ही सगळ्यांनी एकत्र यायचं आम्ही सगळ्यांनी शिवसेनेवालेंनी एकत्र येऊन मिळायला घ्यायचे

मला पण त्यांना सांगायचं आहे एक तर मी आम्ही या आज नाही याच्या अगोदरपासून जे आहे पंधरा वीस पंचवीस दिवसापासून ह्या येवल्यापासून सुद्धा भारतीय पवारांच्या कामाला सुरुवात केली काल सुद्धा मोठी मिटिंग आम्ही घेतली आणि सांगितलं विधानसभेची निवडणूक माझी आहे असं समजा फक्त कमळावर मतदान करायचं आहे एवढंच लोकांना सांगायचं आहे बाकी जसं विधानसभेत आपण काम करतो माझ्यासाठी तसं सगळ्यांनी काम करायचं आहे का आपली स्वतंत्र यंत्रणा राबवायची आहे हीच परिस्थिती जी आहे आम्ही नांदगावमध्ये सुद्धा सांगितलं चवीकडे कारण काय काय आता तीन पक्ष असतात कोण काय बोलतो कोण काय बोल म्हटलं तर याच्यात जाऊ नका वेळ नाही आपल्याकडे आपल्याला मोदी साहेबांच्यासाठी जे आहेत त्या सगळ्या उमेदवारांना निवडून पाठवायचं आहे आणि कांद्याचं जर म्हटलं म्हणजे एक तर जे आहे त्या आमच्या भारतीय ना कांदा त्याचा प्रॉब्लेम त्याच्यात कांदे त्याचा प्रॉब्लेम दोन दोन कांद्याचा प्रॉब्लेम त्यांना होतो आहे